लावू नका कृपा करून काही दिवस महाराष्ट्रामध्ये एक उद्विग्न अवस्था आहे अस्वस्थता आहे आणि डोळ्यासमोर जी काही बेबंदशाही चाललेली आहे त्यामुळे महाराष्ट्र हा कसा आहे त्याची संस्कृती काय आहे हे माहित नसणारे जरी निर्णावलेपणाने काही बोलत असले तरी महाराष्ट्राचं मन आणि जनता मात्र कमालीची दुखावली गेलेली आहे गेले काही दिवसांपासून गुंडांचा जो हैदोस या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे है। असा हैदोस असं नाही की यापूर्वी झाला नव्हता पण ते गँगवॉर हे दोन मधलं वॉर होतं आता मात्र सरकारमध्ये गँगवर आलेले आहे ज्या पद्धतीने गेले दीड सरकर चा सुरुआ है। है। एक दीड वर्ष सरकारच्या आश्रयाने ही गुंडगिरी सुरू आहे या गुंडांचे वेळोवेळी या मंत्र्यांच्या सोबतचे फोटो हे आपल्याच माध्यमातून प्रसिद्ध झालेले आहेत आणि या गुंडांना मिळणार एक संरक्षण हा मोठा चिंतेचा विषय काल परवाकडे आमचा एक चांगला कार्यकर्ता अभिषेक त्याच्यावरती निर्गुण हल्ला झाला त्याची हत्या झाली ही हत्या झाल्यानंतर ज्याने ती हत्या केली असं सांगितलं जात तो एक गुंड होता त्या गुंडांनी आत्महत्या केली हे प्रकरण जेवढं वरकरणी वाटत तेवढं सोपं दिसत नाहीये सूड भावना ही एक भावना असते ज्याने माणूस अत्यंत टोकाचं पाऊल उचलतो समजा एक क्षणभर धरून चाला की त्या गुंडाने तसं पाऊल उचललं असेल तरी त्याने स्वतः आत्महत्या का केली हा एक प्रश्न कायम राहतो ज्याप्रमाणे गणपत गायकवाड ह्या भाजपच्या आमदारांनी भर पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करतानाचा तो व्हिडिओ कोणीही न मागता प्रकाशित झाला सर्वांसमोर आला अभिषेक घोसाळकर आणि तो जो गुंड होता मॉरिस त्याचं फेसबुक लाईव्ह वरच तो व्हिडिओ आलाय गोळ्या झाडतानाच दिसते पण कोण झाडत हे कळत नाहीये काल मी तिथे काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्या मॉरिसकडे काही परवानाधारक शस्त्र नव्हतं पण त्यांनी जो एक माणूस स्वतःचा बॉडीगार्ड म्हणून ठेवला होता आता त्याला बॉडीगार्ड ठेवण्याची वेळ का आली आणि हा बॉडीगार्ड कोण होता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले मला वाटतं मिश्रा त्याचं नाव त्याच्या शस्त्रातून त्यांनी त्या ते गोळ्या चालवल्या आता त्या गोळ्या खरंच त्यांनी चालवल्या त्या आणखीन कोणी चालवल्या आणि मग दोघांनाही मारण्याची सुपारी कोणीतरी दिली होती का हा एक मोठा प्रश्न हा आपल्या मनामध्ये आहे आम्ही राज्यपालांकडे काही जाणार नाही होत कारण पूर्वीचे राज्यपाल होते ते एकदम जास्तच कर्तव्य दक्ष होते आणि त्या कर्तव्य दक्ष म्हणजे ते कोशारी त्यांच्याच बरोबर या गुंडाचा फोटो आहे त्याचा सन्मान करताना आणि असे जर का राज्यपालांच्या हातनं गुंडांचे सत्कार त्यांची पार्श्वभूमी न होता होत असतील तर कोणाकडे दाद मागायची कोणाकडे न्याय मागायचा गेले काही दिवस जे मी म्हणालो त्याच्यामध्ये मग एक दीड वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत एका आमदाराने गोळीबार केला त्याच्यावरती कोणती कारवाई झाली नाही त्याला कदाचित क्लीन चिट पण दिली असेल जिथे हे जिथे ही घटना घडली बोरुली दहिसर भागात तिथल्याच बाजूच्या आमदाराच्या मुलांनी एका बिल्डर पुत्राचं अपहरण केलं होतं त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही खुलेआम ठाण्यामध्ये सुद्धा एका तरुणीवरती गाडी चढून तिला जिवे मारण्याचा प्रयत्न झाला होता तो सुद्धा भाजपचा कार्यकर्ता म्हटल्यानंतर त्याच्याही त्याच्याहीवर कार, कारवाई झाली नाही कालच पुण्यामध्ये निखिल वागळे विश्वंबर चौधरी असीम सरोदे म्हणजे असीम सरोदेनी अत्यंत उत्तमरित्या ह्यांचं जे काही बेबंदशाही चाललेली आहे सर्वोच्च न्यायालयाचे सगळे जे काही नियम आहेत त्यांनी जी काही आखून दिलेली चौकट आहे होती ती धाब्यावरती बसवून या लवादाने जो काही निर्णय दिला त्याचं वस्त्र हरण असीम सरोदींनी अत्यंत उत्तम पद्धतीने केलं या तिघांवरती काल जीवघेणा हल्ला केला अचानक हल्ला तो झालेला नव्हता भाजपच्या गुंडांनी त्यांना धमकी दिली होती पोलिसांनी ह्यांना आढून ठेवलं होतं जाताना त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला तुम्ही सगळ्यांनी त्याचं चित्रीकरण केलं असेल नसेल दाखवलं असेल नसेल पण पोलिसांनी काही कारवाई केली नाही कालच आपल्या पोलीस महासंचालिका ज्या आहेत रश्मी शुक्लाजी त्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे जनतेला उद्देशून मला नाही आठवत असं पत्र गेल्या काही वर्षांमध्ये अथवा गेल्या संपूर्ण कालखंडामध्ये महाराष्ट्राच्या पोलीस प्रमुखांनी जनतेला उद्देशून दिलं असेल त्याच्यामध्ये मला असं वाटतं की एक थोडी तरी माणूस की जिवंतपणा ह्या शुक्लाबाईंकडे आहे म्हणूनच त्यांना ते कळलं की आता पोलिसांवरती जनतेचा विश्वास राहिलेला नाही ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले मी त्यांना कलंक बोललो फडतूस बोललो आता माझ्याकडे शब्द नाहीये म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले पण निर्घुण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती अत्यंत संतापजनक होती आहे हे सगळे कायद्याचे धिंडोडे निघत निघाल्यानंतर तो जो मंत्री असतो त्या मंत्र्याला जबाबदार धरला जात आणि त्या मंत्र्याकडनं कारभार नीट होत नसेल एक जन, तर एक मुख्यमंत्री आता मुख्यमंत्री म्हणजे तुम्हाला कल्पना आहे ते स्वतः गुंडाला पोहोचतात असं अशीच माहिती आहे त्यांनी त्यांना दूर करायला पाहिजे पण ह्यांच्यामध्ये कोणाकडेही एकमेकाकडे बोट दाखवण्याची हिंमत नाही कारण प्रत्येक जण स्वतःच झाकून तर ठेवतातच आहेत आणि दुसरीकडे वाकून बघण्याची सुद्धा तसदी घेत नाहीयेत पण फडणवीस जे बोलले की उद्या एखाद्या गाडी खाली कुत्रा आला कुत्र्याचं पिल्लू मला वाटतं त्यांनी श्वान शब्द वापरला श्वान म्हणजे नुसता श्वान म्हणजे संस्कृत शब्द वापरला म्हणजे सुसंस्कृत होत नाही संस्कृत शब्द वापरला म्हणजे अरे काय सुसंस्कृत आहे हा सुसंस्कृत नाही आहे हा निर्ढवलेला निर्गुण मनाचा अत्यंत निर्दय मनाचा गृहमंत्री आहे तुम्ही गृहमंत्री म्हटल्यानंतर अगदी राज्यातल्या कुत्र्याच्या काय सर्व प्राण्यांच्या जीवाची जबाबदारी ही तुमचीच तुमच्याकडेच येते माणसांच्या जबाबदारीची तर वेगळीच बात आहे तर एक हत्या होत असताना तुम्ही त्याची बरोबरी श्वाना बरोबर करता मग तुमच्या शेपट्या तुम्ही दिल्ली शहरांसमोर हलवत आहे ते वेगळं तिकडे तुम्ही श्वान आहात का कुत्रे आहात का आणखीन दुसरा कोणतरी शेपूटवाला आहात हे लोकांनी आता तुम्हाला ओळखलेलं आहे आणि एकूणच गुंडगिरी काही करा खून खराबा झाला तरी काही करू घाबरू नका आणि मला ती एक जाहिरात आठवली ती मेलडीची होती ना मेलडी खाओ खुद जान जाओ तसं आता भाजप सब भूल जाओ ही मोदी गॅरंटी आहे ही गुंडांसाठी मोदी गॅरंटी आहे दहशतवादी जे इकडे तिकडे फिरतायत त्यांच्यासाठी मोदी गॅरंटी आहे पण पोलिसांना मला एक हात जोडून नम्र विनंती करायची आहे मी स्वतः मुख्यमंत्री होतो आणि प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा पोलिसांवरती आरोप झाले तेव्हा मी खंबीरपणाने माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या मागे उभा राहिलो होतो याचं कारण पोलीस हे त्यांना जर का आपण मोकळा हात दिला त्यांचं काम करायला मोकळा हात दिला तर अप्रतिम काम करतात आता सुद्धा त्यांना जर का मोकळा हात दिला तर ते हे सगळे गुंड आहेत ते चोवीस तासाच्या आत तुरुंगात टाकू शकतील आणि गुंडांवरती एक जरब पोलिसांची पाहिजे कायद्याची पाहिजे ते ती बसवू शकतात मात्र जर सरकारच गुंडांच्या मागे राहिलं उभं पोलिसांच्या मागे उभं राहायच्या ऐवजी तर हे खून खराबे हे असेच वाढत जाणार आहेत आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही राज्यपालांकडे जात नाही कारण राज्यपालांकडनं आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही मुळामध्ये राज्यपाल पद यापुढे ठेवावं की न ठेवावं हाच आता प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यासाठी जसं आम्ही गेल्या महिन्यामध्ये जो एक जनता न्यायालय हा एक प्रकार केला आणि सगळं जे काय थोतांड होत हे जनतेसमोर आणलं तसंच आम्ही तुमच्या माध्यमातून ह्या सरकारची बरखास्तीची मागणी करत आहोत ह्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट राज्वत लागू करा आणि ताबडतोबीने निवडणुका घ्या ही आमची आग्रही मागणी आहे सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा माझी जाहीर विनंती आहे की तुम्हीच एक आता शेवटच्या आशेचे किरण राहिलेलं आहात हे सरकार घटनाबाह्य आहे हे तुम्ही तुम्ही सांगून आता या मे महिन्यामध्ये एप्रिलमध्ये एक वर्ष होईल तरी सुद्धा घटना हे घटनाबाह्य सरकार इकडे चालू आहे हे घटनाबाह्य सरकार या महाराष्ट्रात राज्य करताना या सरकारचा कोणताही कारभार किंवा कारभारावरती वचक राहिलेलं नाही त्यांना कारभार करता येत नाहीये म्हणून सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा मी विनंती करतो की आपण ताशेरे मारलेत यांना झापलत झापल्यानंतर सुद्धा शाहण्याला शब्दाचा मार पुरेसा असतो पण यांना शब्दाचा मार पुरेसा होत नाही तर न्यायालय न्यायालय हे न्यायालय न्याया राहिलं पाहिजे त्याचं झापालय होता कामाने म्हणजे नुसतं झापलं आणि सोडून दिलं असं होणार नाही कारण यांना आता ते शब्दाच्या माराच्या पलीकडे गेले कृपा करा आपण एक शेवटची आशा आहात आम्हाला लवकरात लवकर या आमच्या बाबतीत निकाल द्या जनतेला आणि लोकशाहीला वाचवा न्याय द्या मी सर्वोच्च न्यायालयात सुद्धा हात जोडून विनंती करतो आहे मला खात्री आहे की माझं जे काही तळमळ आहे ती सर्वोच्च न्यायालय आपल्या माध्यमातून पाहील आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय देईल आणि या देशातली लोकशाही वाचवेल आणि ती वाचवल्यानंतर मात्र जनता जी आज उद्विग्न अवस्थेमध्ये आहे संतापलेली आहे ती तिचं कर्तव्य बजावेल आणि जनतेचा न्यायालयाचा जो निकाल आहे ती आपली जनता या निवडणुकीत दिल्याशिवाय राहणार नाही ह्याचा मला दृढ आत्मविश्वास आहे जे काही चालले हे नुसतं काल अभिषेक वरती हल्ला झाला त्याच्या आधी काही पडणे असं नाहीये तर याच्या पुढच्या सगळ्या आपल्या पिढ्या आणि पुढचं भवितव्य या गुंडांच्या हाती देणार आहात का हा प्रश्न मी तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला बांधवांना भगिनीनं आणि माताना करतो आहे आणि मला खात्री आहे की जसं करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने मला कुटुंब प्रमुख म्हणून जे जे मी काही सांगितलं ते ऐकलं तसंच याही बाबतीत कारण तो करोना होता त्याचा आपण सामना केला हा एक वेगळा विषाणू आपल्या मतांमुळेच फोफावतो आहे फोफावला आहे त्यावेळेला मास्क घालणं हा एक त्याच्यावरचा उपचार होता आता यांना मत न देणं हा त्याच्यावरचा एक मोठा उपचार आहे आणि ते माझे मतदार महाराष्ट्रातले मतदार खात्रीपूर्वक करतील ही मला आशा आहे सरकार बघा खास करण्याची मागणी मैंने अभी अभी सारी बातें कही ना पिछले साल डेढ़ साल से जो जो गुंडागर्दी चल रही है खुलेआम हत्या हो रही है पुलिस कुछ कर नहीं रही और इसलिए नहीं कर रही क्योंकि उनके ऊपर एक प्रेशर है जैसे कल परसों हमारे संजय राउत जी ने ट्वीट किया था बेशरमी की, की बात है ईडी हो इनकम टैक्स सीबीआई उनके द्वारा खुलेआम धमकी दी जा रही है जितने लोग हमारे हैं वो चाहे वाइकर हो संजय जी को भी कहा गया था अनिल तो तो ना माने तो जैसे हमारे अभिषेक घोसालकर जी गए वैसे कुछ दिन पहले आपको याद होगा सुधीर मोरे अचानक उनका देह रेलवे ऐसी रूड़ावर सापड़ला केस बंद तस आता जिसने मारा और उसने केस बंद हो जाएगी लेकिन क्या इसके पीछे और किसी का हाथ था था या नहीं था? और ये अभी अचानक इनके इनकी हिम्मत इतनी कैसी बढ़ गई ऐसे नहीं कि पहली बार महाराष्ट्र में लाइसेंस या वेपन लोगों के पास है लेकिन कभी ऐसी बात हुई नहीं थी और जिसके वेपन से हत्या हुई है क्या सचमुच वो मॉरिस ने गोली चलाई थी या और किसी को सुपारी देकर उसकी वेपन से दोनों की हत्या की गई इसका खुलासा होना चाहिए नाही तुम्ही बघा मी कधी त्याच्याबद्दल हे केलेलं नाहीये आम्ही असहाय्यतेने कधीच गेलेलो नाहीये तुम्ही अगदी माथोश्रीवरची पण सुरक्षा बघता संजय राऊत एक सुद्धा आता संरक्षक नाहीये अनिल परवानचं तुम्ही बघा सगळीकडे म्हणजे हे ज्यांना द्यायला पाहिजे जे, जे न्यायासाठी लोकशाहीसाठी लढतायत त्यांचं संरक्षण काढून हे गुंडांना संरक्षण देत आहेत आणि अशी नाव घेऊ शकतो की किती गुंडांना जे तुरुंगात होते बाहेर आलेल्या ना किती जणांना संरक्षण आहे अगदी पोलीस संरक्षण आहे हे सुद्धा तुम्ही चौकशी केली ते तुम्हालाही कळेल राजीनामा भाष्य करत त्यांनी धुमाकूळ घातला धुमा असता धुमा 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 त्याने धुमाकूळ घातला असता म्हणजे गणपत गायकवाडांचा राजीनामा हा भागच वेगळा पण गणपत गायकवाडांवरती गोळीबार करण्याची वेळ का आली ह्याचा तुम्ही काही विचार करणार की नाही गणपत गायकवाड जे बोलले की मेंढेंकडे त्यांचे करोडो रुपये आहेत तिकडे ईडी जाणार आहे की नाही हे करोडो रुपये कसले कुठून आले कोणाकडे दिले हे खुलेआम दिसतय म्हणूनच म्हटलं की भाजपा मै आव सब कुछ भूल जाओ ही मोदी गॅरंटी माझं मत आहे की पहिलं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावा आणि ती राष्ट्रपती राजवट सुद्धा जर पुन्हा हेच त्यांचेच कार्यकर्ते जर राज्यपाल म्हणून बसणार असतील तर चंदीगडमध्ये जो प्रकार झाला की त्यांचाच कार्यकर्ता तिकडे निवडणूक अधिकारी म्हणून बसवला आणि अगदी उघड उघड हे आपले सरन्यायाधीश बोलले की हा लोकशाहीचा मुर्दा पडलाय तर माझं सरन्यायाधीशांना एक विनंती आहे की कि असे किती मूर्दे आपण बघत प्रश्नात सगळे मिळून त्याच्यापेक्षा तुम्ही एकदा जे कोणी मूर्दे फर आहेत त्यांना फासावरती लटकवा आणि लोकशाही वाचवा देशाला वाचवा नाही एक ये लोग बहस क्या कहूं कहने के कुछ शब्द नाही है अगर उनके ऊपर जब कुछ कोई बीतेगी बात देवेंद्र फडनवीस जी के ऊपर मैं नहीं चाहता कि उनके ऊपर ऐसी बात बीते, लेकिन अगर बीतेगी तो फिर उनकी भावना क्या होगी और जो भी गृह मंत्री अपने राज्य में जनता का संरक्षण नहीं कर सकता कुत्ता तो वफादार होता है ये तो लोमड़ी की जैसे है ये मंत्री तो लोमड़ी के जैसे है लोमड़ी का जीव मतलब जानते हो आप जीव जीव काल उपमुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया देताना असेही म्हंटल की झालेला प्रकार हा अत्यंत गंभीर आहे पण या मागची कारण ही शोधली गेली पाहिजेत आणि अनुभव ठीक आहे बर मग त्याचा गणपती समितीचे व्यवहार होते राजकीय स्पर्धा होती आणि या प्रकरणातही राजकीय स्पर्धा आणि काही व्यवहार आहेत असेही दिसून येतय किंवा अशी चर्चा आहे हे साफ झूठ आहे आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो यांची बेबंदशाही आहे एक तर हा कारभार झेपत नाहीये जमत नाहीये अभिषेक घोसाळकर आणि तो जो कोण तथाकथित गुंड याचा सत्कार कोशारी राज्यपाल असताना तो फोटो आहे त्यांच्या आजूबाजूला कोण होते ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका मी समजू शकतो की त्यांनी अशीच भूमिका घेणं गरजेचं आहे कारण त्या फोटो फोटो पुरेचा बोल काय तो तुमच्याकडे फोटो आला नसेल तो फोटो आम्ही तुम्हाला देऊ अगदी मोठ्या सन्मानपूर्वक त्या मॉरिसचा सत्कार होतोय आणि बाजूला कोण उभा आहे ते बघा आणि ते बघितल्यानंतर फडणवीसांची भूमिका उलट मग मॉरिस आणि त्यांचे काही धागेदोरे होते का हे आता बघण्याची गरज आहे पण अभिषेक घोसळकर आणि त्यांची अशी कोणतीही दुश्मनी नव्हती वाद नव्हता निवडणुकीला उभं कोणी राहू शकतं अपक्ष पण राहतात पण खून केल्यानंतर आत्महत्या का झाली जर सुडाची भावना असेल तर एखादा माणूस का म्हणतो कधी एखादा माणूस टोकाची भूमिका का घेतो खून करण्यापर्यंत का जातो एक तू तरी राशील तर मी राहील पण त्याची हत्या होते आणि स्वतःही आत्महत्या करतोय मग नेमका याच्यात काय काळबेर आहे आणि आणि उलट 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 एकच मिनिट मग तो जो फोटो आहे कोशरी त्या मॉरिसचा सत्कार करतात त्या फोटोत असणाऱ्या सगळ्यांच्या याच्याशी काही धागे दुरे आहेत का ते पण बघा नाही काय

असू शकतो असू शकतो कारण ही केस वाटते तेवढी सोपी दिसत नाहीये की नुसतं त्याने गोळ्या घातल्या आणि स्वतःला गोळी घालून गेली घेतली हे एवढं काही सोपं नाहीये कारण जवळून जर का त्याला गोळी घातली घातली जाऊ शकते जे अगदी सुपारी केलेलं असतात ते जवळनच गोळ्या घालतात तसं त्याला मॉरिसला घातली असेल कोणीतरी तुमची मागणी तु का या प्रकरणातलं सीसीटीव्ही फुटेज ते आलं ना थोडस बाहेर पण त्याच्यामध्ये ते पूर्ण नाही आलेलं गणपत गायकवाडच्या याच्यामध्ये कोणी तुम्ही मागितलेलं का फुटेज नव्हतं आमचं निवडणुकीच्या वेळेच अंतर्गत निवडणुका झाल्या त्याचं फुटेज कोणी मागितलं नव्हतं तरी सुद्धा यांनी निकाल दिला मग हे फुटेज आम्हाला बाहेर काढावं लागलं हे एका काही तासामध्ये हे फुटेज बाहेर आलं कारण ते त्यांच्या सोयीचं होतं आता ह्याच्यामध्ये संपूर्ण फुटेज मध्ये मॉरिस uh, त्यांना गोळी घालताना असं फुटेज नाहीये गोळ्या जाता तो अभिषेक बिचारा पडलाय हे कळतंय आणि मॉरिस आत्महत्या करताना फुटेज आहे का मला असेल नाही नाही मॉरिस आत्महत्या करताना फुटेज असेल तर ते यावं म्हणजे याच्यावरती काय तो निकाल लागेल विरोधी पक्षाने आरोप केलेला आहे पक्षनेत्यांनी की जे प्रवक्ते आहेत ते प्रवक्ते या हत्तीच्या मागे असण्याची शक्यता आहे मला नाही माहिती त्यांनी कारवाई कारण कारण ही कोणाची गॅरंटी तुम्हाला कळले गुंडगिरी करता काही करा आम्हाला चारशे पार व्हायचंय चारशे पार करणारे तुम्ही जरी खुनी बलात्कारी असलात तरी आम्हाला चालेल पण आम्हाला चारशे पार करा नाही या आम्हाला पार कर दो हे मेरी गॅरंटी आहे कुठ नाही हो

एवढी मस्ती कशी आली की काही जरी केले खून पाडले तरी आमचं काहीच बिघडू शकत नाही ही गॅरंटी त्यांना कोणी दिली काय काय त्यांना ट्विटवीट शिवाय दुसरं येतच नाहीये ते ट्विटवीट हे बोलू शकत नाही आणि त्यांना ट्विटवीट करण्याशिवाय दुसरं काहीच येत नाही त्यांच्याकडे जेव्हा मजकूर लिहून येतो तेव्हाच ते बोलू शकतात किंवा काहीतरी ट्विट करू शकतात पण पण जोपर्यंत त्यांच्याकडे मजकूर येत नाही तोपर्यंत ते काही बोलत मी आता ऐका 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 एकच मिनिट अरे जरा एकच मिनिट अरे जरा ऐका ना एकच मिनिट जरा एकच जरा एकच एकच मिनिट मी फक्त भारतरत्न बद्दल एवढंच बोले की स्वामीनाथन यांना जो भारतरत्न दिलेला आहे याचा अर्थ मी असा लावतो जर सरकारमधून हिंमत असेल तर स्वामीनाथन अहवालाची अंमलबजावणी त्यांनी करावी धन्यवाद <tweak> <स्टरने वाज़ी थी? tweak> <tweak> <tweak>